ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हुपरी शहरात पीएम विश्वकर्मा योजनेचा शुभारंभ. शासनाने चालू केलेल्या योजनेमध्ये पीएम विश्वकर्मा योजना अनेक उद्योगासाठी प्रशिक्षण देऊन स्वतःचा व्यवसाय चालू करण्यासाठी या योजनेतून आर्थिक सहायता उपलब्ध करून दिली जाते. या योजनेतून राष्ट्रीयकृत बँकांमार्फत कर्ज उपलब्ध करून दिले जाते. या योजनेचा हुपरी नगर परिषदेने विस्तार अधिकारी तराळ यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. या योजनेमार्फत 100हून अधिक व्यवसायासाठी व कारागिरांना प्रशिक्षण दिलं जातं.
उद्घाटन प्रसंगी क्षितिज देसाई व या कार्यक्रमाचे महाराष्ट्र राज्य प्रकल्प अधिकारी मदन सहाय्यक अधिकारी कुडित्रे, जिल्हा प्रकल्प अधिकारी वैशालीताई कंगणे, राष्ट्रवादी काँग्रेस शहर अध्यक्ष अभिजित देसाई, राष्ट्रवादी हुपरी शहर उपाध्यक्ष मारुती शेवाळे, शशी चिगरे, सुनील माळी, रिजवान पटवेगार, धनाजीराव हवालदार, अकबर तांबोळी, अमोल वासनकर, सतीश कंगणे व पत्रकार बंधू उपस्थित होते. या योजनेसाठी वैशालीताई कंगणे 9421654073 व आशिष कंगणे 8421237927 यांच्याशी संपर्क साधण्याचे प्रकल्प अधिकाऱ्यांनी आवाहन केलं. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.